प्रामुख्याने विषय आहे दिशा सालियन प्रकरणात आज एसआयटीने अहवाल दाखल केलेला आहे. एसआयटीने जे आरोप करण्यात आले होते त्यात कुठलंही तथ्य नसल्याचं म्हटलेलं आहे. सरकारने मग जाणून बुजूनच आदित्य ठाकरेंना बदनाम करण्याचा प्रयत्न होता असा आरोप आता विरोधक करत आहेत.
मुळामध्ये एक समजून घ्या की अहवाल किंवा ॲफिडेव्हिट हा 17 जूनला केलेला आहे. 17 जूनला तो आज तुमच्या नजरेसमोर आलेला आहे आणि तो ॲफिडेव्हिट सरकारच्या वतीने, एसआयटीच्या वतीने कोर्टामध्ये गेलेला आहे. त्याबद्दल नेमकं कोर्टाने काल काय ऑब्झर्वेशन दिले त्याबद्दल थोडी तुम्ही माहिती घ्यावी. तुमचे कोर्टचे बीटचे रिपोर्टर असतात, त्यांच्याकडून थोडी माहिती आपण लोकांनी घ्यावी. शेवटी हा <clears throat> विषय फक्त Nitesh Rane पुरता नाही, दिशा सालियनच्या स्वतःच्या वडिलांनी पण आरोप केलेला आहे आणि जो ॲफिडेव्हिट काल जो दाखल झाला 17 जूनला, त्याच्या विरोधात तिच्या वडिलांनी पण एक दुसरा ॲफिडेव्हिट केलेला आहे त्याला चॅलेंज करण्याचा. म्हणून हा कोर्टात मध्ये चालू असलेला मॅटर आहे. कोर्टामध्ये त्याबद्दल किती भाष्य करू शकतो याच्याबद्दल प्रश्नचिन्ह आहे. आणि मुळामध्ये हा फक्त Nitesh Rane चा विषय नाही, राजकीय आरोपाचा विषय नाही. मग दिशा सालियनचे वडील ज्यांनी स्वतःची मुलगी गमावली ते पण काय राजकीय आरोप करणार आहेत का? ते पण कोणाचं नाव मुद्दामून घेणार आहेत का? ते स्वतःच्या त्यांनी जे ॲफिडेव्हिट जे त्यांनी कोर्टामध्ये केलं त्याच्यामध्ये त्यांनी Aditya Thackeray, डिनो मोरिया सगळ्यांची नावं दिशा सालियनच्या वडिलांनी घेतलेली आहे, एक लक्षात घ्या. आणि म्हणून मी एवढंच सांगेन की पिक्चर अभी बाकी है, पूर्ण पिक्चर अजून संपलेला नाही. 16 तारीख दिलेली आहे पुढच्या तारखेनुसार, त्या तारखेवर काय होतं ह्या दिशा सालियनच्या केस संदर्भात आपण बघू, काही हरकत नाही. राज्य सरकार आणि आत्ताचे पोलीस, आत्ताच्या त्यांना शेवटी काय जे नजरेसमोर दिसलं असेल तेव्हा त्यांनी योग्य पद्धतीने अहवाल दिला. तुम्हाला आठवत असेल जेव्हा एसआयटी गठीत झाली त्यानंतरच मी एक पत्र पण दिलेलं की त्याच्यातला एक जो अधिकारी आहे तो त्या सगळ्या विषयामध्ये साथीदार आहे दिशा सालियन केसमध्ये, तिच्या मर्डरमध्ये, तर त्याला बदलण्यात यावा असंही पत्र मी दिलेलं. आणि म्हणून जो काय ॲफिडेव्हिट दिलेलं आहे ते कोर्टामध्ये सादर केलेलं आहे. माननीय कोर्ट त्याबद्दल निर्णय घेईल. दिशा सालियनचे वडील त्याबद्दल त्यांनी ॲफिडेव्हिट, काउंटर ॲफिडेव्हिट दिलेला आहे. त्या सगळ्या बाबतीमध्ये 16 तारखेला काय होतं हे पाहू. म्हणून जसं मी बोललो पिक्चर अभी बाकी है. दुसरं पण एक विषय समजून घ्या की कोर्टामध्ये आदित्य ठाकरेंनी दिलेले प्रतिज्ञापत्र जे आहे त्याच्यामध्ये त्यांनी मी आमदार आहे, म्हणजे तो स्वतः आमदार आहे हे त्यांनी लपवलेलं आहे.
मी समाजसेवक आणि उद्योजक आहे असं त्यांनी कोर्टाला खोटी माहिती दिलेली आहे. त्याच्या विरोधात पण एक याचिका झालेली आहे. म्हणजे कोर्टाला खोटं बोलणारे तुमच्या इथे येऊन किती खरं बोलत असतील हे आता येणाऱ्या दिवसामध्ये कळेल ना. म्हणून उगाच तुम्ही अर्धवट माहितीच्या आधारे आपल्याला सगळ्यांना विनंती करतो, आपण सगळे सुज्ञ पत्रकार आहात, अर्ध्या माहितीच्या आधारे पुरा दिवस आज मी जरा कोर्टाच्या माझ्या वैयक्तिक कोर्टाच्या कामामध्ये व्यस्त होतो, तुम्हाला व्यवस्थित पूर्ण तुमच्या बातम्या दिवसभर 7 तास बघून आलेलो आहे. आपल्याला विनंती आहे, काही गडबड करू नका. कोर्टामध्ये हा विषय चालू आहे. एका मुलीने आपलं आयुष्य गमावलेलं आहे, एका वडिलांनी त्यांची मुलगी गमावलेली आहे आणि म्हणून आपण माननीय कोर्टामध्ये जो चाललेला जो केस आहे त्याबद्दल आपण थांबावं.
आता Aditya Thackeray म्हणून गेले, Nitesh Rane.
एक बार ये मराठी खत्म कर देते हैं, उसके बाद कर लेंगे.
आता Aditya Thackeray म्हणून गेले की बा या केसशी माझा काही संबंध नाही आहे, नाहक माझी 5 वर्षापासून बदनामी करण्यात येते, या केसचा माझा कुठलाही संबंध नाही.
म्हणून बोलतो ना, आता त्याबद्दल उत्तर देण्यापेक्षा आगे आगे देखो ना होता है क्या, बघू ना कोर्टामध्ये काय होतंय. म्हणून हे सगळे सगळे जे तुम्हाला ते सांगून ते ठेवलेले हे उत्तर आहेत ना, ते कुठेतरी रेकॉर्ड करून ठेवा, नंतर एकत्र वाजवायला भेटेल.
प्रतिज्ञा नाही, पण एसआयटीच्या प्रतिज्ञापत्रात नेमकं काय म्हटलेलं आहे?
नितेशजी, भाऊच्या धक्क्याच्या इथे
म्हणजे त्यांनी एसआयटीने काय कोर्टाला सांगितलंय?
ते तुम्ही वाचलं पाहिजे ना, तुमचं काम मी कशाला हलकं करू.
भाऊच्या धक्क्या इथे जे कोळी बांधव आहेत, ते मत्स्य व्यवसाय करतात, त्यांना नोटीस आलेल्या आहेत आणि त्यांचं
त्याबद्दल मी आताच माहिती गेलेली आहे. तो राज्य सरकार आणि केंद्र सरकार काही वर्षापासून तो सुरू असलेला वाद आहे, काही थकबाकी बाकी आहे, त्यासाठी केंद्र सरकारच्या संबंधित खात्यांनी नोटिसेस पाठवलेले आहेत. मी संबंधित अधिकारी जे बॉम्बे पोर्ट ट्रस्टचे आहेत त्यांच्याशी मी बोललेलो आहे, त्यांना उद्या बोलवून घेतलेलं आहे. आमच्या कोळी बांधवांना आमचं राज्य सरकार कुठेही वाऱ्यावर पडून देणार नाही, त्यांनी ते चिंता करू नये. हे काय महाविकास आघाडीचं सरकार नाही, हे देवाभाऊंच्या नेतृत्वात असलेलं महायुतीचं सरकार आहे. आमच्या सगळ्या मच्छीमार बांधवांना, कोळी बांधवांना पूर्ण ताकदीने आमचं सरकार त्यांच्याबरोबर उभं आहे. लागलं तर मी संबंधित मंत्र्यांना बोलीन, त्यांना जाऊन भेटीन, पण आम्ही त्याच्याबद्दल मार्ग काढू.
तुम्ही म्हणताय पिक्चर अभी बाकी आहे, तर या एकंदरीतच दिशा सालियन प्रकरणात बरंच काही येणं बाकी आहे.
हो, नक्की बाकी आहे, त्याचा तो अर्थ होतो. कारण का अजून पण वडिलांनी जे काही प्रतिज्ञापत्र कोर्टात केलेलं आहे, जी केस कोर्टात चालवली आहे, जे आरोप कोर्टात झालेले आहे, जिथे आदित्य ठाकरेंनी खोटी प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे, जेणेकरून ती केस आमदार खासदारांच्या कोर्टामध्ये चालू नये, या सगळे विषय आता येणाऱ्या दिवसामध्ये येतील ना. काही घाई करू नका, आम्ही बिलकुल घाईमध्ये नाही. त्या आमच्या दिशा सालियन नावा बहिणीला निश्चित न्याय भेटणार आणि असलेले हे सगळे खुनी जेलमध्ये जाणार.
आणि मीरा रोडमध्ये
जानना चाहेंगे सर, हिंदी में ब्रीफ कर दीजिए. सर, इसमें रिट
हाँ, बोला.
मीरा रोडमध्ये
पिटीशन भी फाइल की है Aditya Thackeray ने.
मैं इसके बाद आपके हिंदी के पास आता हूँ.
व्यापाऱ्यांनी बंद, मीरा रोडमध्ये व्यापाऱ्यांनी बंद केलेली आहे. मराठी अमराठी वाद निर्माण झालेला आहे. आणखी अमराठीचे भाजपचे कार्यकर्ते असं सांगितलं जाते. मनसेने देखील एक बंद पुकारले. त्यांनी असं म्हणणं की भाजपचे
असं आहे की आता पण सकाळी त्या दिवशी मीरा रोडला एका हिंदूला मारलं, नंतर आता पण मी कुठला तरी ते माजी खासदार राजन विचारेंचा एक व्हिडिओ पाहिला, तिथे पण एका हिंदूला मारलेला आहे. एवढा ढुंगणात ताकद आहे ना, जाऊन मोहम्मद अली रोड आणि नल बाजार, भेंडी बाजार मध्ये एका कोणाला तरी दाढी आणि गोल टोपीवाल्याला कानफडीत फडवा ना. ढुंगणात ताकद आहे ना तुमच्या. ते काय मराठी, शुद्ध मराठी बोलतात की काय? त्यांच्या थोबाड्यातून कधी आम्ही मराठी ऐकलं नाही अल्लाह अकबर सोडून. मग तिथे का नाही त्यांच्या थोबाड फोडायची हिंमत करत? तिथे का नाही एका फेरीवाल्याला पकडत? आमच्या कुठल्याही हिंदूला अशा पद्धतीने कोण मारत असेल तर आमचं सरकार नक्की कारवाई करणार. हे हिंदूंनी बसवलेलं सरकार आहे, हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे. म्हणून असे कोण काय करत असतील त्यांना मी गाडी देतो ना, जा ना आता नळ बाजारला जाऊन उभा राहा. तो काय तिकडले असलेले फेरीवाले जे मटण विक्रेते ते काय मराठीमध्ये बोलतात? तिथे आपली हिंमत दाखवायची नाही. सगळी छाती ताण करून की आमच्या घरी हिंदूंना दाखवायची, तिथे सांग मराठी में बोलो, मग कुठून आजान काढतील दिसेल. मग हिंमत दाखवायची, आम्ही तिथे बोलण्याची हिंमत ठेवतो. आणि बाळासाहेब ठाकरेंच्या विचारात चालणारे शिवसैनिक आहे ना, हे नल बाजार मध्ये जाऊन कान फडवतील आणि त्या लोकांना तोंडाने मराठी काढतील, गरीब हिंदूंना मारणार नाही. म्हणून अशा पद्धतीचे प्रकार वारंवार अगर आमच्या हिंदूंवर होत असतील ना, तर आमचं पण सरकार तिसरा डोळा उघडेल, हे तरी लक्षात ठेवावं.
पण यामध्ये हिंदी आणि मराठी भाषेचा काही संबंध नव्हता, वैयक्तिक भांडण होतं, त्यामुळे अशा पद्धतीचं हे.
ते तुम्ही मीडियावाल्यांनी जे दाखवलं त्याच्यावर आम्ही बोलतो.
साहेब, पुण्यात
हिंदू राष्ट्रामध्ये हिंदूंना फूट पडण्यासारखी आहे. आमच्या देशाला इस्लाम राष्ट्र बनवण्याचे षडयंत्र आहे. अहो, आमच्या हिंदूंची जनसंख्या मुंबईमध्ये कमी करण्याचे प्रयत्न होत आहेत. लव जिहाद, लँड जिहाद आणि ह्या सगळे नाटकं करून हिंदूंचा पलायन कसं होईल, हा हे सगळे प्रयत्न, त्याच्यामध्ये हिंदूंनाच मारण्याचे कार्यक्रम होत आहेत. मालवणीमध्ये जावा ना, ते काय सगळे एकदम शुद्ध मराठी बोलतात की काय? तिथे का नाही जाऊन मारत एक पण? हे जे कोण छाती ताणून बोलतायत ते.
राजेश विचारे पर कारवाई होगी क्या?
सर, Aditya Thackeray ने डेफेमेशन केस.
पुण्यामध्ये एका डिलिव्हरी बॉयने घरात घुसून तरुणीवर बलात्कार केला आणि सेल्फी सुद्धा काढला तिचा, तर त्याविषयी काय?
कारवाई होणार ना. कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे तर आमचं सरकारचं काम आहे. फडणवीस साहेब आहेत तुम्ही गृहमंत्री, चिंता करू नका, कारवाई होणार. परत डिलिव्हरी करायला जाणार नाही एवढी काळजी घेऊ.
शेतकरी कर्जमाफीची घोषणा केली होती, 6 महिने झाले महायुती सरकारने. 21 लोकांचा वादा पूर्ण केला नाही. सरकार लाडक्या बहिणीला 2100 रुपये
2100 रुपये कुठला वादा पूर्ण केला? आमचे हप्ते सुरू आहेत, आम्हाला जेव्हा द्यायचे तेव्हा देऊ, तुला विचारून देणार नाही.
शेतकरी कर्जमाफीचा काय?
आणि जे बांध्यावर उभं राहून आम्ही एवढे हजार तेवढे हजार ह्याच्या अगोदर तो आलेला, त्याला का नाही विचारलं?
नाही, प्रश्न
त्याच्याच वडील मुख्यमंत्री होता ना, का नाही विचारलं? बांध्यावर जाऊन तुझ्या वडिलांनी सांगितलं काय एवढे एवढे हजार देऊ, आता काय झालं? म्याव म्याव झालं. आमच्या सरकार सगळ्या लोकांना समाधान करा, चिंता करू नका. अजूनपर्यंत एकदा एवढी बोंब केली की लाडकी बहीण योजना बंद झाली, सुरू आहे ना, यावेळी महिन्याचा पण हप्ता गेलाय, तुझ्या घरी पण हप्ता येत असेल तर कळव.
नाही, पण